ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Shinde साहेबांचा तो खास, शैलेश दादाला नावाच होते चर्चा गावागावात. एकच वादा आमचा शैलेश दादा, एकच वादा आमचा शैलेश दादा.
एकच वादा आमचा शैलेश दादा, एकच वादा आपला शैलेश दादा.
अंबरनाथ सर्वोदय नगर शिवसेना शाखेसमोरील खुल्या मैदानात भव्य जत्रा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सवास आज तिसरा दिवस असून या दिवशी ऑर्केस्ट्रा नाखवा मी दर्याचा आगरी कोळी संस्कृतीची लोकगीते व कोळी गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात संजय पाटील प्रस्तुत ऑर्केस्ट्रा नाखवा मी दर्याचा आगरी कोळी संस्कृतीची लोकगीते कोळी गीतांच्या अंतर्गत विविध गाण्यावर कलाकारांनी गीत सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांनी केले होते. या महोत्सव कार्यक्रमाला सर्वोदयनगर चिखलोली व आजूबाजूच्या शहरातील महिला, पुरुष व लहान मुलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच कार्यक्रमात आलेल्या कलाकारांचे युवा सेना अंबरनाथ शहर उपाध्यक्ष समीर मगर यांच्या हस्ते शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. तसेच या महोत्सवात लहान मुलांकरिता लावण्यात आलेल्या विविध खेळणीचा आनंद लहान मुलांसह महिला पुरुषांनी देखील भरभरून घेतला. तर महोत्सवात लावण्यात आलेल्या विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सवर खवय्यांची गर्दी पाहायला मिळाली. या महोत्सवाचे उत्तमरित्या आयोजन केल्याबद्दल युवासेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांचे सर्वोदय नगर परिसरातील नागरिकांनी व कलाकारांनी आभार व्यक्त केले. त्याचबरोबर शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी उत्तर भारतीय व भोजपुरी गीतांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा कार्यक्रम असल्याने सायंकाळी 7 वाजता जास्तीत जास्त परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन शैलेश भोईर यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
शिंदे साहेबांचा तो खास, शैलेश दादाला नावाच होते चर्चा गावागावात. एकच वादा आमचा शैलेश दादा, एकच वादा आमचा शैलेश दादा.
एकच वादा आमचा शैलेश दादा, एकच वादा आपला शैलेश दादा. क्या बात है, ये ना.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ आहे त्याला, म्हणून दादा नावाला आला, आहे मनान साधा अशी दादाची अदा. एकच वादा आपला शैलेश दादा,
एकच वादा आपला शैलेश दादा, एकच वादा आपला समीर दादा.
समाजकार्य आहे महान, सारे देती दादाला मान, गोर गरीब करतोय दान, आणि दिलाची बनलय जान.
तो सदा कमात दादाचा नेक इरादा.
एकच वादा शेखर समीर दादा,
एकच वादा शेखर समीर दादा, एकच वादा आपला शैलेश दादा.
विकासाचा ध्यास हाय उरी, आहे दादाची जबाबदारी.
नव तरुणांचा कैवारी समीर मगर आहे सहकारी.
तो हक्कासाठी लावू खांद्याला खांदा, एकच वादा आपला संदेश दादा,
एकच वादा आपला संदेश दादा, एकच वादा आपला शैलेश दादा.
शिंदे साहेबांचा तो खास, शैलेश भोईर आला नावास, शिंदे साहेबांचा तो खास, शैलेश दादा आला नावास, होते चर्चा गावागावात, एकच वादा आपला शैलेश दादा, एकच वादा समीर शेखर दादा,
गावागावात. एकच वादा आपला शैलेश दादा, एकच वादा.
असं आहे का आम्ही ज्या समाजात काम करतो, मी प्रॉपर समजा आगरी समाजात आहे, तर दरवर्षी आम्ही आगरी समाजाचा काहीतरी महोत्सव भरवत असतो त्या कार्मेल ग्राउंडवर, खूप मोठ्या प्रमाणात भरवत असतो. म्हणजे त्या महोत्सवाचं बजेट 1 ते 1.5 कोटी रुपयापर्यंत असतं.
विषय पैशाचा नाही आहे, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात मी आगरी समाजात काम करत असताना आम्ही एक पूर्ण समाज आणि बदलापूर शहरासाठी काहीतरी एक मनोरंजनाचा कार्यक्रम झाला पाहिजे म्हणून आम्ही तो कार्यक्रम ठेवत असतो. कधी कधी लोक बोलतात संगतीचा कधी चांगलेही परिणाम असतात, वाईटही असतात, पण आम्ही ज्या समाजात काम करत असताना आमचे जे नेते आहेत वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वात तुम्ही काम करतो, तर तीच संकल्पना डोक्यात ठेवून का बोलो जेव्हा आपण समाजासाठी काम करतो तर ज्या ठिकाणी आपण वार्डात राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपले जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांच्यासाठी देखील काहीतरी केलं पाहिजे, या भावनेतून आपण हा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव भरवलेला आहे. कारण आपल्या अंबरनाथ सर्वोदयनगर हा अंबरनाथमध्ये येतो. अंबरनाथमध्ये तुम्हाला आता 2, 5, 8 वर्ष झाले असतील ते येऊन, पण अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठेही महोत्सव होत नाही. जर आपल्याला अशी जत्रा वगैरे जर एन्जॉय करायची असेल तर बदलापूरशिवाय ऑप्शन नाही आपल्याला. एक आपलं डॉक्टर श्रीकांत शिंदे कार्यसम्राट खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून अंबरनाथ आर्ट फेस्टिवल होतो, पण तो खूप मोठ्या प्रमाणात असतो का जिथे लाखोनी गर्दी होते, कधी कधी आम्हाला देखील तिथे आतमध्ये घुसता येत नाही. त्यामुळे आपल्या परिसरातील सर्व लोकांना केंद्रबिंदू ठेवून आपण हा महोत्सव भरवलेला आहे. आज तिसरा दिवस आहे आणि हा महोत्सव भरवत असताना आपण थोडाफार प्रमाणात आपल्या परिसरामध्ये समाज बांधव राहतात त्यांच्या हेतू किंवा त्यांच्या समाजाला अभिप्रेत असून आपण ते कार्यक्रम भरवलेले आहेत. आज आपण आगरी कोळी संस्कृती घेतलेलं आहे, 2 दिवस आपण कोकणी संस्कृतीवर कार्यक्रम केलेला आहे, उद्या आपण आपल्या परिसरातील जे उत्तर भारतीय लोक आहेत त्यांच्यासाठी कार्यक्रम केलेला आहे. सांगायचं असं आहे का हा तिसरा दिवस आहे, उद्या चौथा दिवस आहे, पाचव्या दिवशी आपण आपल्या परिसरातील सगळ्या महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हळदी कुंकूमध्ये प्रत्येक येणाऱ्या महिलेला आपण एक काहीतरी गिफ्ट वस्तू देणार आहे. त्याच्यात 100 पेक्षा जास्त आपण बक्षिसं लकी ड्रॉच्या माध्यमातून देणार आहे. खेळ ठेवलेला आहे आपण, त्यात 60-70 साड्या असणार आहेत, घरातल्या काही किचनमध्ये उपयोगी वस्तू आहेत त्या आपण बक्षीस म्हणून ठेवलेल्या आहेत. त्या कार्यक्रमाला सगळ्या महिलांना विनंती आहे की सगळ्या महिलांनी त्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. आणि आता हा लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, त्या दिवशी सर्व महिलांची जेवणाची देखील सोय केलेली आहे, म्हणजे सगळ्यांनी निवांत होऊन कार्यक्रमाला आलं पाहिजे. नाहीतर असं नाही झालं पाहिजे बाबा 5 वाजता कार्यक्रम आला, दादा आम्हाला घरी जायचं, मग जेवणाची अवस्था. मग त्या दिवशी सगळ्या महिलांची जेवणाची देखील सोय केलेली आहे. सगळ्यांनी रविवारी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. अजून एक सांगतोय, हा कार्यक्रम ठेवत असताना हा रसिक वर्ग किंवा आपल्या परिसरातील नागरिकांनी त्या कार्यक्रमाला प्रतिसाद देणं खूप महत्त्वाचं आहे. जसा तुमचा रिस्पॉन्स वाढेल त्या हिशोबात आम्हाला काम करायची हिंमत वाढत जाते. पहिल्या दिवशी ज्यावेळेस कार्यक्रम जेव्हा ठेवला आम्ही, म्हणजे आता तुम्हाला हा कार्यक्रम दिसत असेल, पण मी माझ्या माझं का हा आम्ही नियोजन शून्य कार्यक्रम केलेला आहे. कार्यक्रम करत असताना आम्हाला आपल्या परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद देखील महत्त्वाचा आहे. ज्या प्रमाणात तुमचा प्रतिसाद वाढत जाईल त्या प्रमाणात मी तुम्हाला शब्द देतो. आणि एक माझं लक्षात घ्या, मी जी गोष्ट बोलतो ती 100% करून देतो आणि मी खोटं कधी कोणाला आश्वासन देत नाही. ज्या प्रमाणात तुमचं आपल्याला कार्यक्रमात प्रतिसाद वाढेल त्या प्रमाणात आपल्या कार्यक्रमाची दरवर्षी आपण उंची वाढवण्याचा प्रयत्न करू. आज आपण या लेवलचे कार्यक्रम, उद्या आपण ज्या टायमाला झीचे कार्यक्रम बघतो किंवा बॉलिवूड इंडस्ट्री असेल, प्रत्येक क्षेत्रातले आपण स्टार आणण्याचा या कार्यक्रमाला प्रयत्न करू. पण कधी? ज्या वेळेस सर्व नागरिकांचा या कार्यक्रमाला प्रतिसाद लाभेल त्यावेळेस. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की भविष्यात ज्यावेळेस आपले कार्यक्रम होतील त्यावेळेस सगळ्यांनी यात मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत करा. त्याचप्रमाणे हे कार्यक्रम ज्यावेळेस आम्ही ठरवले, या कार्यक्रमासाठी शैलेश भोईर मित्रमंडळ असेल, सर्वोदयनगर चिखलोली शिवसेना शाखेचे सर्व पदाधिकारी असतील, महिला बचत गट मंडळ असतील, सगळ्यांनी यासाठी हातभार लावलेला. मी या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.